विधानसभा निवडणुकीच्या निमित्ताने एक मोठं यश खेचून ज्यांनी आणलं ते वैजापूर आणि गंगापूर तालुक्यातील तमाम युवकांना, सर्व ज्येष्ठांना, साधू संतांना, माझ्या लाडक्या बहिणींना या ठिकाणी विशेष करून धन्यवाद देतो. काटी पिंपळगाव येथील सर्व युवक एकजुटीने एकही मतदान घरी न ठेवता त्यांनी एकजूट दाखवली आणि अत्यंत चांगलं मताधिक्य काटे पिंपळगाव गावामधून त्या ठिकाणी मिळालं. तसं तर वैजापूर, गंगापूर ग्रामीणच्या सर्व गावातील सर्व बूथ यांनी अतिशय काळजी करून माझ्यासारख्या शेतकरी कुटुंबातील एका कार्यकर्त्याला परत एकदा आमदार करण्याची संधी दिली आणि म्हणून सर्व युवकांचं या ठिकाणी मी हार्दिक स्वागत करतो, त्यांचा आभार या ठिकाणी व्यक्त करतो.